बाळू मामा मी शरण आलो तुझ्या पाया.
मित्रांनो नमस्कार, जय बाळूमामा. बाळूमामांच्या नावानं चांग भलं, विठ्ठल देवाच्या नावानं चांग भलं, हलसिंगाप्पांच्या नावानं चांग भलं, मोरे महाराजांच्या नावानं चांग भलं. आज खरं वास्तविक एक माझ्या बाबतीतला एक चमत्कार सांगतो की आज इतकी म्हणजे आज अमावस्या आहे मित्रांनो, ऑगस्ट महिना, ऑगस्ट दोन हजार पंचवीस आहे आज, जुलै दोन हजार पंचवीस आहे आणि जुलै दोन हजार पंचवीसमधली ही अमावस्या आज आलेली आहे. पुढच्या महिन्यातच मामांचा मामांचे पुण्यतिथी सोहळा मामांचा असणार आहे आणि त्याच्या आदली ही अमावस्या आहे दोन हजार पंचवीसमधली. आणि आज मित्रांनो, आज एक माझ्या पुढे यक्ष प्रश्न निर्माण झाला होता, फार मोठा प्रश्न निर्माण झाला होता. पण काय म्हणतात ना की देवानं म्हणजे मी हे सगळं म्हणजे आज थोडंसं म्हणजे अर्धवट काम होणार होतं माझं, अगदी थोडं काम करणार होतो आणि पुढच्या महिन्यात बाकीचं काम करणार होतो. पण देवाने एक देवदूत माझ्याकडे पाठवला की आणि म्हटलं की नाही, ह्याच महिन्यात ह्याच अमावस्याला ते सगळं काम पूर्ण करायला पाहिजे, असं एक झालं. अविनाश काटे साहेबांचा मला फोन आला की असं असं आज येणार आहे मी आणि भेटायचं आहे तुम्हाला, आणि मामांच्या सवंगड्यांसाठी जे काय पेन्शन जे असते ती पेन्शन मला द्यायची आहे म्हणून. आणि मग मग आदमापूरमध्ये काल रात्री ते आले आणि आज आम्ही निपाणीमध्ये भेटलो आहे आणि त्यांनी मामांच्या सवंगड्यांसाठी जे काय मदत केली ते खरंच खूप म्हणजे ते असं त्याचं मोल करण्यासारखं नाही अजिबात. कारण देणगी प्रत्येक ठिकाणी मिळते, प्रत्येक वेळेला मिळते, पण गरजेच्या वेळेला मिळणं ही फार मोठी गोष्ट असते. मग ते कितीही मिळू दे, ज्या वेळेला त्या माणसांना मिळणार नाही अशा वेळेला मिळणं ही फार मोठी गोष्ट आहे. आणि ते सगळं घडवून आणतात, ते खरोखर मामा घडवून आणतात. मला अनुभव आला असा की मामांनी मला सांगितल्यासारखं झालं की जा हे कंप्लीट कंप्लीट करून टाक, असं सांगितल्यासारखं झालं. खरंच फार मोठी गोष्ट आहे. आत्ताच आमची चर्चा पण झाली की मामांनी मामा कसं काम करतात, कसं काम करून घेतात लोकांच्याकडून आणि मामा लोकांचं काम कसं पूर्ण करतात ही चर्चा झाली. अविनाश काटे साहेबांच्यावर आपण बोलूया आणि त्यांचे अनुभव जाणून घेऊया. जय बाळूमामा. बाळूमामांच्या नावानं चांगलं. जुलै दोन हजार पंचवीस आहे आणि जुलै दोन हजार पंचवीसमधली ही अमावस्या आज आलेली आहे. पुढच्या महिन्यातच मामांचा मामांचे पुण्यतिथी सोहळा मामांचा असणार आहे आणि त्याच्या आदली ही अमावस्या आहे दोन हजार पंचवीसमधली. आणि आज मित्रांनो, आज एक माझ्या पुढे यक्ष प्रश्न निर्माण झाला होता, फार मोठा प्रश्न निर्माण झाला होता. ते सगळं म्हणजे आज थोडंसं म्हणजे अर्धवट काम होणार होतं माझं, अगदी थोडं काम करणार होतो आणि पुढच्या महिन्यात बाकीचं काम करणार होतो. पण देवाने एक देवदूत माझ्याकडे पाठवला की आणि म्हटलं की नाही, ह्याच महिन्यात ह्याच अमावस्याला ते सगळं काम पूर्ण करायला पाहिजे, असं एक झालं. अविनाश काटे साहेबांचा मला फोन आला की असं असं आज येणार आहे मी आणि भेटायचं आहे तुम्हाला. आणि मामांच्या सवंगड्यांसाठी जे काय पेन्शन जे असते ती पेन्शन मला द्यायची आहे म्हणून. आणि मग मग आदमापूरमध्ये काल रात्री ते आले आणि आज आम्ही निपाण्यामध्ये भेटलो आहे आणि त्यांनी मामांच्या सवंगड्यांसाठी जे काय मदत केली ते खरंच खूप म्हणजे ते असं त्याचं मोल करण्यासारखं नाही अजिबात. कारण गरजेच्या वेळेला मिळणं ही फार मोठी गोष्ट असते. मग ते कितीही मिळू दे, ज्या वेळेला त्या माणसांना मिळणार नाही अशा वेळेला मिळणं ही फार मोठी गोष्ट आहे. आणि ते सगळं घडवून आणतात, ते खरोखर मामा घडवून आणतात. मला अनुभव आला असा की मामांनी मला सांगितल्यासारखं झालं की जा हे कंप्लीट कंप्लीट करून टाक असं सांगितल्यासारखं झालं. खरंच फार मोठी गोष्ट आहे. आत्ताच आमची चर्चा पण झाली की मामा मामा कसं काम करतात, कसं काम करून घेतात लोकांच्याकडून आणि मामा लोकांचं काम कसं पूर्ण करतात ही चर्चा झाली. अविनाश काटे साहेबांच्यावर आपण बोलूया आणि त्यांचे अनुभव जाणून घेऊया. जय बाळूमामा.
जय बाळूमामा. आज राऊत सर भेटले, भेटले आला, फार बरं वाटलं.
म्हणजे तुमचं गाव कोणतं सांगा, राहताय कुठं आणि
माझं कात्रज पुणे.
कातळ आणि सध्या काय करताय सांगा?
आता मी रिटायर आहे. गेले मी स दोन हजार सतरापासून येतो आहे. फार जागृत देवस्थान आहे. कुठलंही काम अडत नाही माझं आणि सक्सेस भेटतं मला.
अडत नाही, अडत नाही.
मला वाटतं अमावस्येचा एक कार्यक्रम मला बघायचा होता मामांचा, त्या दृष्टीने आलो.
हम्म.
फार अनुभव चांगला होता. दर्शन गर्दी होती पण काय थकवा झाला नाही मला.
हम्म.
मस्त दर्शन झालं. पहाटे तीन सव्वा तीनला दर्शन आटोपलं.
तुम्ही अक्षरशः आदमापूरपासून निढोरेपर्यंत चालत आलाय,
हां, आणि चालत आलो, काय वाटलं नाही मला.
काय वाटलं नाही?
हां, आणि
आणि रात रात्री बाराला किती वाजता उभारला आणि दर्शन किती वाजता?
मा मी साधारण सव्वा साडे अकराच्या दरम्यान उभं राहिलो, पण सव्वा तीनला माझं पहाटे दर्शन पूर्ण झालं.
हां, घरी कोण कोण असते तुमच्या?
घरी एक माझी मिस मिसेस आणि मुलगा, मुल सुनबाई, आमचा एक धाकटा नातू चार पाच वर्षाचा आहे, मयंक काटे.
बरं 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 बरं.
एवढीच फॅमिली आमची.
तुमच्या सगळ्या फॅमिलीला असाच मामांचा आशीर्वाद मिळू दे आणि तुम्हाला उत्तम आयुरारोग्य लाभू दे, आरोग्य चांगलं तुमचं ठेवू दे मामा, हेच मामांच्याकडे खरंच प्रार्थना करतो. कारण हे मनात येणं आणि इथंपर्यंत येऊन हे सगळं करणं फार मोठी गोष्ट आहे. फार मोठी गोष्ट तुम्ही काय. जय बाळूमामा. बाळूमामांच्या नावानं सांग सांग.
चांगलं.
मित्रांनो नमस्कार. आलोय आता मी beedshed मध्ये आणि beedshed मध्ये आल माझ्यावर आले तुषार डवाळे kolhapur हून. तर beedshed मध्ये आपण जाधव मामांना दर महिन्याला पेन्शन देतोय. ती पेन्शन आता तुषारजींच्या हस्ते आपण ते सुपूर्द करूया. बोला बोला बाळूमामांच्या नावानं सांग बोला, विठ्ठल प्रतिभाच्या नावानं सांग बोला, आलसीना अप्पांच्या नावानं सांग बोला, मुळे महाराजांच्या नावानं सांग बोला, महालिंगरायाच्या नावानं सांग बोला. बघा.
त्या पाहुण्याशी म्हणाला, मामा मी बोलून चुकलो म्हणाला. तर का पोर कामाला हार्ड आहे. अरे काय सांगतोयस तो, तुझा हागल्याला त्याला ध्याड्याला उचलायचं आणि तो काय सांगतोयस आम्हाला. तिने जरा मारले फुसाने. मग ते झालं.
काय मारली? फुसाने.
हां,
<laughs> एक एक शब्द लक्षात ठेवा तुम्ही. <laughs>
मी राहणार नाही तर का.
प्रत्येक वेळा नकोच म्हणतात.
मग त्यातनी काय वाटलं की मा माझ्या मी स्वतंत्र भाड्याच्या घरात आणि लागलं काम तर करणार, नाही लागलं तर टाचा घासून मारणार म्हटलं, खरं बांधला राहणार नाही.
हां नाही ना.
बरं, मग त्यातनी खरं पडलं. मग तो पगार किती, बायकाने दीड रुपये हजरी, आम्हाला दोन अडीच रुपये हजरी झाड्याला.
बरं.
असं करीत करीत ते झाडे गेलं. मग नंतर पोरं बी झाली जाणते, सगळे झालं. इथं आल्यावर यांचा जन्म इथं झाला दोघांचा, आणि पोरगी एक होती ती तिकडे झाली.
हं, हं.
ते तिथनं राहिलो, सगळं झालं. मग नऊ महिने पडलो
पड पडलो म्हणजे?
त्यांच्यातनं निघाल्यावर. दुखणं,
हं, काय झालं होतं?
पोटात कुठं कळ मार, कुठं काय कर, पायाला खत लागल्याने मी झालं. लागवड टाकाय गेलो उपसात त्यांच्या हाजरीन.
हं, हं, हं. हं.
आणि ते महिनाभर झालं आणि त्याच्यावर मग पोटात दुखायचं, कुठं काय करायचं असं होते. नऊ महिने पडलो एक टाक.
मग?
मग काय, मग आता काय करायचं. मग मालकीने एक आम्हाला चार माणसं जगिवली लोकांची तुमची भांडी घासून ह्या.
बर.
मग तिथनं मला गावाकडे जायचं आठवण आली, बिनगिऱ्याला पैसा नाही, इष्टीला जाय, आता काय करायचं.
हं.
मग मालकीण म्हणाली असं असं मी आमच्याकडनं जरा बघा जावा. मग आम्ही कामाला तुमच्या जायचो, त्या माणसाकडे गेलो. ते माणूस म्हणाला का आलाय, तर असं असं मला एक पंचवीस रुपये पाहिजेत.
<chuckles>
किती?
पंचवीस
पंचवीस.
पंचवीस रुपये.
रुपये. <laughs>
मग पंचवीस रुपये मागताना म्हणाला, काय म्हणाला पंचवीस रुपये तुला द्यायचं, कशावर द्यायचं, तुझ्या तोंडावल्या अंगावल्या माश्या उठून तर तू पंचवीस रुपये कवा फेडायचा, तू कामाला तुमच्या जायचं असताना. मग तू घे दिलं नाही त्यांना. ते इंधनाचं सामान घेतलं, इंधन चालू कराय पाणी पाजाय गेला. बरं बरं म्हणजे गेला जाऊ दे. मग ह्या घरात आलो बसलो. मग मालकीणाला काय झालं, काय नाही म्हणालं, संध्याकाळी बघूया म्हणाल्यात. म्हटलं मग आता काय सांगू, हे सांगितलं. मग ते गेलं तर सगळं झालं. मग ही बी भांगला गेली. मग ह्या पोरग्याकडे दुसऱ्या पोरग्याकडे एक चिठ्ठी लिहून घेतली तीन वाजता.
दुपारी तिच्यावर माणूस गेलता शेताला. मग शेताला आल्यावर ते मालकीने त्याच्या त्याच्याकडे दिले. त्या चिठ्ठीत काय घातलं, मला पंचवीस रुपये पाहिजे. आणि चांगला असतं तर म्हटलं पाच मिनटाला बोलवून नेले असते असं. आता आम्ही मरण्या घरात बसलो म्हटलं कोण विचारते म्हटलं, तर तसं का म्हणते असं म्हणाला. असं म्हणत म्हणत मग त्यानं गेला घरला. मग वडील होता त्यांचा, त्याला म्हणाला असं असं मामा पंचवीस रुपये मागतात आणि देऊया. वडील काय म्हणाला, अरे पंचवीस रुपये काय मागतोय म्हणाला, म्हणतोस म्हणाला पन्नास रुपये घेऊन येतो ना शंभर रुपये घेऊन घेऊन यायला की म्हणाला, त्यांचा उपकार आहे आमच्यावर म्हणाला. मग तो शंभर रुपये घेऊन आला. मग आम्हाला म्हटलं तेवढं नको, पंचवीसच द्या, त्याच्यावर आम्हाला नको, आम्ही घेतल्यात म्हणून सांगतो वडिलांना, खरं जावा आम्हाला नको. त्यानं पन्नास रुपये टाकले आणि तो गेला. मग त्याच्या बेनिगिऱ्याला गेलो.
हं.
मग बेनिगिऱ्याला गेलो आणि मग मग तिथे एक जैनाचा माणूस आहे, त्यानं मला स साधं औषध दिलं ते देशी.
हं.
मग ते देशी औषध दिल्यावर हे खायचं काय, तर म्हणाला नाचण्याची भाकरी, गोड साखर, नाही तर गूळ, नाही तर शेळीचं दूध मिळालं ना गाईचं मिळालं तर चालतं आहे, बाकी दुसरं काय खायचं नाही, नाही तर वाळकी भाकरी खावा.
हं. हं.
मग ते चुलते एक होते, त्या चुलतीने तीन दिवसाची मला नाचण्याची भाकरी करून दिली.
हं.
तीन दिवसाची वाढली खाली, तेवढीच कॉर्बर खायचे. मग साखर केवढी एवढी घालायची, एक चुचुक्या एवढी, त्याच्यासंग भाकरी जाते ती शिळी नाही.
हं.
मग दुसरा एक माणूस होता कुरवाड्याचा, दुकान होतं तिथं घराजवळ, त्याला म्हटलं मला असं असं आहे आणि मला जरा साखर चार आणायची पाहिजे, मी ह्यातनं जगल्यावर तुमचे पैसे देणार, तुला काय लागेल ती ने, दुसरं काय लागेल तर ने. मग ती साखर मी तेवढीच घ्यायची पुढे बांधून, मग ती भाकरी दिली की त्या भाकरी संगत ती भाक लावून खायची. मग ती उधारी झाली की ते पाच रुपये साखरेचे.
हं.
मग बरं पडल्यावर मी म्हटलं आता जातो गावाला आणि तुमचं बरं वाटलं मी पैसे घेऊन येतो. त्याला सांगितलं तू जग नाही मग मला दे, नाही तर नाही ते जग याला. मग गेलो, आलो इथं बरा बिरा झालं, चांगलं वाटायला.
मित्रांनो नमस्कार, जय बाळूमामा. बाळूमामांच्या नावानं चांग भलं. मित्रांनो, आज आपल्या घरी मुंबईहून अशोक खराडे साहेब आलेले आहेत, रमेश अण्णा सुद्धा आलेले आहेत.
बाळू मामा मी शरण आलो तुझ्या पाया.
तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया त्यांचा अनुभव आजचा कसा होता. मित्रांनो, खरंच अशा व्यक्ती आल्या आपल्याकडं तर खरोखर फार बरं वाटतं. आमच्या आईच्या बरोबर आहेत आता अशोक खराडे साहेब. बोला,
आदमापूरचा फेरा जरूर आहे करणं आणि सोडत नाही मी, कसं बी करून हँडल करून. संतोष सर, धोंडापा कांबळेंना आजच्या तारखेला मला आज भेटणं होतं, पण ते अचानक पंढरपूरला निघून गेले, त्याच्यामुळं माझी भेट थांबली.
भेट झाली.
त्याच्यामुळं नेक्स्ट टाईम मला येणं गरजेचं आहे आणि मी भेट त्यांची घेणार. तर ते झालं.
मुंबईत कुठं राहताय सांग?
मुंबईत राहायला घनसोली, नवी मुंबई, असं राहिलं आहे.
अं, फराटे साहेब तुमच्या एरियातच राहायला आहेत. अशोक खराडे साहेब, कधी वेळ मिळाला तर नक्की गाठ घ्या. अं, रमेश अण्णा सुद्धा आहेत. रमेश अण्णा, आदमापूरला जाताय का कधी?
हां, नमस्कार. आम्ही गेल्या ह्याला गेलतो, अमावस्याला गेलतो आणि सवड मिळाली जाऊन येतो तिकडे आदमापूर.
गेल्या मासात कसं कसा वाटतोय अनुभव?
हे एक नंबर. आणि गेल्यावर जरा मन शांत होतं, जरा काहीतरी हे केल्यासारखं.
हां हां हां.
हे काळभैरी देवाला आलतो आणि आमच्या आत्तीचं गाव हे चेंद्री, जाता जाता भेटून जाऊन मी इकडे त्यांच्या घरी आलो.
आत्ती बोला. आत्ती रमेशांना असं करायला लागते, आत्तीला एवढ्या खाली यायला लागते असं.
बोल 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 की आता झालं, व्हिडिओ झालं ते.
बोल की काय, बोल की काय,
एक आदमापूरचं मी आलो होतो, मग ते राहिला.
बोला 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 बोला.
आदमापूरला पण आलो होतो आणि प्रत्येक ठिकाणी प्रत्येक वेळेला गावी आल्यानंतर आदमापूरचा माझा फेरा असतोच असतो. कसंही झालं तर मामाच्या जीवावरती आपलं चाललं आहे, त्याच्यामुळं काय मामाला विसरायचं आहे, मामा आपल्याला विसरत नाही आहे. एवढं मात्र ध्येय कम्प्लीट आपण कंपल्सरी ठेवायचं.
अगदी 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 बरोबर, अगदी बरोबर, अगदी बरोबर,
मामा प्रत्येक वेळेला प्रत्येक रोज पर डे नवीन अनुभव मला भेटत आहे, त्याच्यामुळं कोणाला म्हणजे आपण सांगून उपयोग नाही, पण एवढे मला अनुभव भेटतात मामांचे.
बरोबर बरोबर.
काय सांगितलं तर कोणाला विश्वास बसत नाही, एवढ्या पातळ एवढे अनुभव आहेत मामा.
विश्वास बसणार नाही एवढे अनुभव आहेत. चला, जय बाळूमामा. बाळूमामांच्या नावानं चांग चांग.
जय बाबा, बाबाच्या नावानं चांग.